लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 9130035511, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050. शेतकऱ्यांच्या विरोधात 2 आठवडे उलटसुलट अज्ञान पाजळले, राजू शेट्टी यांचा घणाघात. राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एक रकमी FRPचा कायदा पूर्ववत व्हावा यासाठी मुंबई उच्च न्यायालयात सुरू असलेल्या याचिकेची सुनावणी पूर्ण झाली असून लवकरच याबाबत उच्च न्यायालयाकडून ऊस उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळेल असा आशावाद वाटत असल्याची प्रतिक्रिया स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांनी दिली. राज्य सरकारचे महाभियोक्ता व राज्य साखर संघाचे वकील अंतरकर यांनी उच्च न्यायालयात शेतकऱ्यांच्या विरोधात 2 आठवडे आपले उलटसुलट अज्ञान पाजळताना त्यांना जराही लाज वाटली नसल्याची खरमरीत टीका सुद्धा राजू शेट्टी यांनी केली. राजू शेट्टी यांनी थेट सर्वोच्च उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना सुद्धा 3 टप्प्यात पगार द्या ही मागणी केल्यानंतर गत 2 आठवड्यात सुनावणी पूर्ण करून गेल्या 3 वर्षापासून सुरू असलेल्या या न्यायालयीन लढाईमध्ये आता न्यायाची प्रतीक्षा राहिली आहे. केंद्र सरकारने केलेल्या कायद्यामध्ये राज्य सरकारला अधिकार नसताना बेकायदेशीररित्या एक रकमी FRPमध्ये मोडतोड करण्यात आली आहे. एकीकडे शेतकऱ्यांना 14 दिवसात एक रकमी FRP देणं बंधनकारक असताना राज्यात जवळपास 3500 कोटी रुपयांपेक्षा जास्त रकमेची FRP थकीत राहिली आहे. सरकारचा भत्ता व सोयीसुविधा घेणारे राज्याचे महाभियोक्ता बीरेंद्र सराफ व राज्य साखर संघाचे वकील अंतरकर यांनी केंद्र सरकारने केलेल्या कायद्याचा आदर करत राज्यातील लाखो ऊस उत्पादक शेतकऱ्यांची बाजू मांडणं आवश्यक होतं. मात्र तसे न होता या दोघांनीही न्यायालयात साखर कारखानदारांची हुजेरीगिरी केली. ऊस उत्पादकांची घरे जाळून साखर कारखानदारांना अभय देणाऱ्या राज्य साखर संघाचे वकील अंतरकर यांनी तर राजू शेट्टी यांनी घातलेल्या ऊसाची सर्व बिले FRP प्रमाणे दिली असल्याचे माननीय न्यायालयास निदर्शनास आणून दिले. मात्र त्यांना चालू गळीत हंगामातील लाखो ऊस उत्पादकांचे थकीत हजारो कोटी रुपयांच्या FRP रकमेबद्दल बोलावेसे वाटले नाही. त्यामुळे येत्या आठवड्याभरात राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळणार की पुन्हा घामाच्या दामासाठीचा संघर्ष वाट्याला येणार हे पाहावं लागणार आहे.
FRPच्या तुकडे याचिका प्रकरणी आज उच्च न्यायालयामध्ये सकाळी 10:30 पासून 3 वाजेपर्यंत प्रदीर्घ अशी सुनावणी झाली. यामध्ये राज्याचे महाअभियोक्ता श्री सराफ, त्याचबरोबर राज्य साखर संघाचे वकील अंतरकर, त्याचबरोबर सतीश बोरुलकर, श्री शेख आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे वकील ॲडव्होकेट योगेश पांडे यांचं सगळ्यांचंच आर्ग्युमेंट झालं. आणि या दरम्यान राज्य साखर संघाचे जे वकील आहेत अंतरकर यांनी कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलं की 2022 साली मला पूर्ण FRP मी ज्या कारखान्याला ऊस घातलाय त्या कारखान्याने दिलेली आहे. त्यावेळी माझ्या वतीनं योगेश पांडे यांनी कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलं की हा माणूस इथपर्यंत पोचला, त्यालाही 3 वर्षे लागली, जो माणूस 10 वर्षे संसदेमध्ये खासदार होता. मग सामान्य माणसाला न्याय कसा मिळणार? राज्य साखर संघाच्या वकिलांना, राजू शेट्टींना पूर्ण FRP मिळालेली दिसते, पण आज ह्या क्षणाला राज्यातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना 3,500 कोटी रुपयाची FRP मिळालेली नाही आहे, थकीत आहे. याचं काय? याच्याबद्दल कोण बोलणार? आणि आजच सकाळी ज्या मुख्यमंत्र्यांनी एक रकमी FRP पूर्ववत करू आणि तुकड्या तुकड्यानं FRP देण्याचा जो शासन निर्णय होता तो मागं घेऊ असा निर्णय घेतलेला होता, ते बैठकीत ठरलेलं होतं. त्या तत्कालीन मुख्यमंत्री, आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सकाळी एक मुलाखत देऊन मी आजही शेतकऱ्यांना एक रकमी FRP मिळाली पाहिजे या मुद्द्यावर ठाम आहे अशा प्रकारची भूमिका घेतली. असं असताना राज्याचे उपमुख्यमंत्री एका बाजूला म्हणतात की ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एक रकमी FRP मिळाले पाहिजे, विना कपात मिळाले पाहिजे, आणि राज्याचे महाअभियोक्ता ज्यांचा पगार करदात्यांच्या पैशातून भरला जातो ते म्हणतात, ते कारखानदारांची तरफदारी करतात आणि तुकड्या तुकड्यानं FRP देणं किती कसं व्यवहार्य आहे हे पटवून सांगण्यासाठी गेले 2 आठवडे सातत्यानं न चुकता कोर्टामध्ये हजर राहतात. राज्य साखर संघाचे जे वकील आहेत अंतरकर, त्यांना मला मिळालेली FRP दिसते, पण त्यांनी हे लक्षात ठेवावं, अंतरकर साहेब, तुम्हाला जे काही 40-50 लाख रुपये राज्य साखर संघानं फी दिलेली आहे ती फी देण्यासाठी राज्य साखर संघ आमच्या ऊसातून टनाला 1 रुपया गोळा करतोय आणि माझा वर्षाला 300 टन ऊस जातो, म्हणजे तुमच्या पगारामध्ये माझे सुद्धा 300 रुपये आहे ते विसरू नका. तुम्ही कुणाची तरफदारी करताय? चमचेगिरी करायची असेल तर शेतकऱ्यांची बाजू घ्या, कारखानदारांची चमचेगिरी करू नका, असं कोर्टाच्या बाहेर आल्यावर त्या वकिलांना मी ठणकावून सांगितलं.